प्रत्येकांच्या घरचं ना की संध्याकाळचं रुटीन वेगळं असतं, जेवण वेगळं असतं. कुणाकडे तर फुल संध्याकाळचं जेवण असेल किंवा कुणाकडे लाईट जेवण असेल. तर आज ॲक्च्युली मी विचार केला की चला आज आपण संध्याकाळपासूनच आपण blog चालू करू. आणि संध्याकाळी मी काय बनवणार आहे, सिम्पल सोबरच आहे, असं काही असं स्पेशल वगैरे असं काहीच नाही आहे. बट म्हणून म्हटलं की चला आज आपण बनवूच. सो मी इथं बनवत आहे tomatto sar. आता कोण म्हणतं त्याला आमटी, टोमॅटोचं आमटीही म्हणू शकता तुम्ही किंवा टोमॅटोचं सारही म्हणू शकता. आणि सिम्पल सोबर आहे, झटपट होते. आणि नंतर इथं मी बनवणार आहे पिठलं, पण ते मी पिठलं झुणका बनवणार आहे. त्याला आता पिठलं म्हणजे आता तुम्ही हळद घालूनही करत असाल आणि मी चटणी घालून करणार आहे. सो चला मग ॲक्च्युली ना की थोडंसं तेल गरम करून घ्या, त्यामध्ये मोहरी जिरं घाला, कढीपत्ता घाला, लसूण घाला. आणि जरी लसूण नसेल तरीही चालतं. मी लसूण ना ॲक्च्युली खोबरं बारीक करून घेतले ना, त्यामध्येच मी लसूण टाकलेलं आहे. आणि नंतर मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आम्ही किती तिघेजण, त्यामुळे कणी जास्त आम्हाला काही लागणार नाही. आणि सोबत आज आपल्याकडे 2 भाजी आहेत, त्यामुळे विचार केला की आमटी जास्त नको बनवायला, एक 2 वाटी ठीक आहे. तर त्यासाठी मी इथं 2 वाटीच्या हिशोबानेच मी सगळं मेजरमेंट सांगते तुम्हाला. नंतर इथं टोमॅटो छान शिजू द्या, शिजल्यावरती मस्त असा सार त्याचा तयार होतो. इथं मी काय काय घेतलेलं आहे, खोबरं आहे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, लसूण आहे, जिऱ्याची पेस्ट आहे. नंतर ह्यामध्ये मी चटणी टाकलेली आहे आणि गरम मसाला थोडंसं, आणि नकळत आपल्याला बेसन पीठ थोडंसं घालायचं आहे, म्हणजे आपली आमटी काय होते किंवा सार एकजीव होऊन जातो. त्यामुळे मस्त अशी आपली ही tomatto sar लागतं. नक्की एकदा करून बघा भाकरीसोबत आणि भात आणि ही टोमॅटो सार एक नंबर लागतो. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या घरी तर आम्ही आता असं बनवतो. चला आता पटकन आपण ना की झुणकाही करायला घेऊ. सुकं झुणकाही करतात, बट मी आता जास्त सुकं करत नाही आहे, कांदा घालून करते, त्यामुळं मस्त असं भाकरीसोबतही लागतं. पॅन ठेवा, पॅन गरम होऊ द्या, नंतर तेल टाका, त्यामध्ये तेल थोडंसं जास्त टाका, झुणक्याला पिठल्याला थोडंसं तेल जास्त लागतं. नंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग टाकू शकता. कढीपत्ताही तुम्ही टाका, कढीपत्त्याने खरंच खूप छान टेस्ट येते. आणि नंतर ना ह्यामध्ये मी स्लाइस करून कांदा घातलेला आहे, खूप छान लागतो भाकरीसोबत कॉम्बिनेशन मस्त आहे. tomatto sar झुणका एक नंबर लागते. सोबत त्याच्याबरोबर तुम्ही थोडंसं लोणचं वगैरे ठेवलं ना तरीही खरंच खूप भारी लागते. संध्याकाळचा मस्त असा मेनू आहे, त्यामुळे एकदम छान लागते. आणि मोस्टली आमच्याकडे संध्याकाळी भाकरीच असतं, चपाती फक्त सकाळी डब्यासाठी असते, संध्याकाळी आपल्याकडे भाकरीच असतं. तर छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत त्याला तुम्ही परतून घ्या. गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरच आपण त्यामध्ये चटणी वगैरे टाकू. आणि आता झुणका पिठलं जरी बनवतो ना तर त्यावेळेला थोडंसं तिखटचं प्रमाणसुद्धा जास्त असतं, त्यामुळे थोडंसं तुम्ही जे रेग्युलर खाता ना त्याच्यापेक्षा हाफ टीस्पून जरी तुम्ही जास्त टाकला तरी चालतं. नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तिखटनुसार तुम्ही चटणीसुद्धा टाकू शकता. इथे छान असं गोल्डन ब्राऊनसुद्धा झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना की तुम्ही ह्या स्टेजला जरी तुम्ही इथे कोथिंबीर जरी टाकला ना तरी चालतं, त्यामुळे छान असा स्मेलसुद्धा आपल्याला घरामध्ये दरवळतो. नंतर ना मीठ टाकून घ्या चवीनुसार आणि नंतर ना आपण ह्यामध्ये आता थोडंसं चटणी टाकू. आता छोटा चमचा आहे त्यामुळे मला थोडंसं सारखं टाकावं लागत आहे. सो तुम्ही टेबलस्पून बघत असाल तर 2 चमचे टाकलं तरीही चालते. आणि नंतर थोडंसं तुम्ही काश्मीरी लाल टाकू शकता ती कलरिंगसाठी, नसेल तर तुमची चटणी जरी लाल असेल तरी तुम्ही नाही टाकला तरी चालेल. नंतर मी इथं गरम मसाला थोडासा टाकलेला आहे, छान हेही मी परतून घेतली. आणि नंतर ना पाणी. आता तुम्हाला जर सुकं करायचं असेल ना तर पाणी खूप कमी घाला, मग सुका झुणका होऊन जातो. तर तेही एकदा रेसिपी आपण बघू, कारण ते ना ॲक्च्युली आमच्यात गारवा देताना वगैरे करतात ना, खरंच खूप भारी लागतं तेही. सो त्याही पद्धतीने केलं तरीही चालतं. नंतर ना अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता. मिरची घालून पिठलंही खरंच खूप भारी लागतं. तर ते ऑलमोस्ट माझं महिन्यातनं एकदाच होतं, नाहीतर मोस्टली हे अशामध्ये होऊन जातं. कढीपत्ता घाला, सॉरी कोथिंबीर घाला त्यामध्ये आणि नंतर इथं पीठ डायरेक्टली टाकलं तरीही चालतं, तर तसंही तो एकजीव होतो. तर मी त्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून मग टाकलेलं आहे ह्यामध्ये. तर अशा पद्धतीनं आपलं मस्त असा झुणकाही तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी, झुणका, tomatto sar, लोणचं आणि नंतर कच्चा कांदा जरी तुम्ही जेवणाबरोबर घेतला ना तर एक नंबर मस्तच लागतं. एकदम हेल्दी जेवण आहे. त्यासोबत ताक मस्त, दही ताकाशिवाय तर आम्ही जेवण खरंच जेवत नाही आहे, त्यामुळे दही ताक हे आपल्याला कंपल्सरी लागतंच. घरात ना स्मेल पण एवढा दरवळतो ना की खरंच खूप छान वाटतं. पलीकडचे तुम्हाला विचारायला यायलाच हवं की बाबा आज तू काय भाजी बनवलीस म्हणून. तर हे अशा पद्धतीनं मस्त असं आपल्याला छानसा असा झुणका तयार झालेला आहे, tomatto sar तयार झालेला आहे. हे बेसिक आहे, ह्यात काही वेगळं नाही आहे की मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवावं असं, बट बेसिक आहे. ह्याच गोष्टी खूप छान असतात. तर ह्या पद्धतीनेही तुम्ही बनवून मला कमेंट करून सांगा किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तर हेही तुम्ही सांगा. म्हणजे ॲक्च्युली मलाही थोडं काहीतरी अजून ह्यामध्ये चेंज करून ना की टेस्ट वेगळी करता येईल, हेही मी प्रयत्न करेनच. चला तर मग ॲक्च्युली ह्या गोष्टी आपल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत, एका साईडला ठेवून देऊ. आणि ॲक्च्युली काय झालं की रात्री अचानक प्लॅन झाला की मग म्हणायला लागले की असंच ग्रुपवरती आमचं ठरलं की आपण चहा प्यायला जाऊ. कधीतरी आम्ही एका 2 महिन्यानं किंवा 3 महिन्यानं एकदा रात्री वगैरे असं चहा प्यायला जात असतो, थोडंसं बरंही वाटतं. सो गेलो चहा पिण्यासाठी, पण ॲक्च्युली ना की ब्लूबेरीचा चीज केक काय प्रकार असतो हे बघायचं होतं आणि आपल्याला ते बनवायचंही आहे. सो त्यासाठी म्हटलं की पहिल्यांदा एकदा बाहेरची टेस्ट बघू. सो त्यासाठी थोडंसं मी बाहेरची टेस्टही केली.
नंतर ना तिथे ना एक नवीनच तयार झालेलं होतं आंबोळी. सो म्हटलं की चौघींच्यामध्ये एकच प्लेट घेतलं. ऑलरेडी जेवण वगैरे सगळं करून आलेलं होतं, बट टेस्ट करायची होती, त्यामुळे चौघींच्यामध्ये एकच घेतलं. सो तेही टेस्ट केली. खरंच आंबोळी खरंच खूप छान आहे. आता चहा पिण्यासाठी आलो आहे तर चहा ही गरजेचंच आहे. सो म्हटलं की आपण चहा पिऊ आणि जाऊ घरी. थोडंसं खरंच खूप बरं वाटतं. घर संसार हे गोष्टी आहेतच आपल्याला. आणि आम्ही महिना 2 महिन्यातनं एकदा तरी असं रात्री फक्त चहा पिण्यासाठी वगैरे येतो. चहा पिऊन परत रिटर्न घरी. चला तर मग आता आपण उद्याच भेटू. ह्याच व्हिडिओमध्ये मी blog कंटिन्यू करते. So stay continue.
The next day. The next day. The next.
Good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली सकाळचं श्रीषा गेली स्कूलला, तिलाही श्रीषाला सोडून आले, आपले साहेबही गेले. मग म्हटलं की आता आपण ते सगळे गेल्यावरती आपण घरी काय करतो, तर हा मोठा आपला टास्क असतो की ते सगळे गेल्यावरती निवांत बसून मी एक कप चहा घेते पहिला आणि मग मी नंतर ना बाकीचं सगळं ओटा आवरायला घेते. आणि मग ओठा आवरून नंतर जे काही आपल्याला भाजी वगैरे केलेली असते ना, तर सगळे एका दुसऱ्या मी छोट्याशा भांड्यामध्ये काढून ठेवते आणि नंतर ना सगळंच धुवायला वगैरे सगळ्याच गोष्टी ठेवून देत असते. सकाळी सकाळी हे क्लीन झालं ना की मग दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतो. परत संध्याकाळी आपल्याला आहेच आणि ह्याच वेळेला आपल्याला मावशीसुद्धा येत असतात, त्यामुळे भांडी वगैरे पण मी सगळं काढून रिकामं करून देत असते आणि सोबतच आपलं ओटाही मी क्लीन करून घेत असते. म्हणजे आपलं किचनचं काम तरी सकाळी होऊन जातं आणि मग नंतर दुपारी चहा वगैरेही होतो आणि परत मग संध्याकाळच्या वेळेलाच आपल्याला किचनमध्ये एंट्री करता येईल. बट असं कितीही ठरवलं तरी श्रीषा दुपारी आल्यावर तिला कधी कधी नवीन खावंसंही वाटतं, त्यावेळेला मी काहीतरी बनवते. नसेल तर मग सकाळची चपाती भाजी वगैरे खाते किंवा फ्रूट, मोस्टली ती फ्रूट्सच खाते. बट कधी कधी तिची इच्छा होत असते की नवीन काहीतरी खावं, तर स्कूलमधनं आल्यावरती तिला मी 3-4च्या दरम्यान काहीतरी खायला देते. फळं खूप आवडतात तिला, सो त्यामुळे ते फ्रूट्सच घेते. नसेल तर कधीतरी मिल्कशेक वगैरे बनवून दे म्हणते, सो त्यावेळेला मिल्कशेक वगैरेही बनवून देते. तर ही आपलं रोजचं रुटीन आहे सकाळचं. बाकीचा पसारा वगैरे असतो तर तेही मी आवरत असते. तर ते एका ब्लॉगमध्ये आपण नक्कीच घेऊ, पण सगळंच एकाच ब्लॉगमध्ये घ्यायचं म्हटलं की परत व्हिडिओ लेंदी होतं, तर ते आपल्याला जास्त नको आहे. सो अशा पद्धतीने छान असं किचन ओटा वगैरे पहिला मी स्वच्छ करून घेते, मग बाकीच्या कामाला हात लावते, मग मशीनला कपडे वगैरे लावणं. तर ह्या गोष्टीमध्ये ना की कधी वेळ निघून जातो ना कळत नाही. सगळे म्हणतात ना होममेकरांना की काय घरीच असतात, बट खरंच सांगते जे कोणी होममेकर असतात ना दिवसभर त्यांची कामं संपत नसतात. एक झालं की एक, एक झालं की एक सुरूच असतो. नसेल काही बाबा हा आपलं झालं आहे म्हणून, तर कुठला ना कोपरा ना कोपरा तरी आपलं क्लीन करायचं राहिलेलाच असतो. परत त्या कोपऱ्यातला पसारा काढायचा असतो. त्यामुळं रोजचं रेग्युलर काम खरंच संपत नसते होममेकरवाल्यांचं. बाहेर जॉब करून येणं खरंच खूप सोपं आहे, त्यांना अवघड आहे, परत ते घरी हँडल करतात, it's okay. पण आपण घरी असतो त्यामुळे आपल्याला ग्रँटेड पकडलेलं असतं सगळ्या गोष्टींमध्ये.
सो खरंच दिवसभर काम करणंही तितकंच इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की होममेकरांची कामंही कधीच संपत नसतात. सो अशा पद्धतीनं मी पूर्ण ओठा वगैरेही स्वच्छ केलं. मग परत बाकीचं आपल्याला पसाराही आवरायचंच आहे आणि आवरून आपल्याला एक काम आहे बाहेर, सो तिकडेही जायचं आहे. आणि येता येता आपण डीमार्टलाही जाऊ आणि चेक करून येऊ की तिथं आपल्याला मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकूसाठी काही वाण वगैरे मिळतं का. सो तेही आपण बघू. सो पटकन इथनं आवरते आणि आपण जेवण करूनच जाऊ, कारण मग जरी आपल्याला वेळ आलं की डायरेक्टली आपण श्रीषाला पिक करायलाही जाऊ शकतो. सो आपलं सगळं इथलं आवरलं, मस्त असं आपण जेवण करू आणि मग निघू. आणि मग नंतर बाकीचं कामं वगैरे परत घरात आल्यानंतरही आपण करू शकतो. ॲक्च्युली एडिटिंगची कामंही खरंच खूप पेंडिंग पडलेली आहेत, सो तेही मला करायचं आहे. आणि इंस्टाग्रामला रील्स वगैरे टाकायचे आहेत. व्हिडिओ ॲक्च्युली शूट झालेला आहे, बट त्याला एडिट करून पोस्ट करायलाच वेळ मिळत नाही आहे, बट तेही आपल्याला आल्यावरती करू. श्रीषा स्कूलला गेले तोपर्यंतच बाहेरची कामं करणं खरंच खूप परवडतं तसं बघायला गेलं तरी. नसेल तर तिच्या पाठीमागेही आपल्याला धावावं लागतं आणि नंतर ना तिलाही गोष्टी ज्या हव्या आहेत ना तर ती रडून करून मागून घेतच असते. सो म्हणून म्हटलं की चला बाहेरची कामं ती स्कूलला गेले तोपर्यंतच मी सगळं करते. तिथून मी डीमार्टला आले, काही वाण आहे की बघण्यासाठी. तर हे आपल्याला एक आयडिया आहे तशी बघायला गेली तरी आपण हे चमचे वगैरे किंवा स्पून वगैरे पण आपण देऊ शकतो किंवा हेही आपल्याला मस्त असा चहासाठीही देऊ शकतो. तर ह्याची आहे प्राईस 25, 25 रुपयेसाठी आहे. तर ठीक आहे, हेही आवडलं मला, हा कपही आवडलं, पण तेवढासा कपची क्वालिटी मला काही वाटलेली नाही. हे स्टीलचं कप पण खरंच खूप छान आहे, तेही आपण देऊ शकतो. आता प्रत्येकाने आपापल्या बजेटनुसारच देणं खरंच गरजेचं आहे असं मलाही वाटतं. सो प्रत्येकांच्या बजेटमध्ये कसं बसेल ना तर त्या पद्धतीनं वाण महाग स्वस्त असं काही नसतं, त्यामुळे कोणतंही तुम्ही एक स्वखुशीनं दिलात तरीही चालतं. हा प्लेट पण मला खरंच खूप आवडला, 69 रुपयाला आहे, 69. आणि हे डबेही खरंच मला खूप आवडले, हेही छान पद्धतीनं मस्त असं आहे. सो फक्त ह्याची प्राईस जरा जास्त आहे. आणि नंतर ना मकर संक्रांतीसाठी वेगळं असं स्पेशल इथं आहे. हे इथले सगळे प्राईज ना 45, 29 अशाच पद्धतीचं आहे. सो हा पण एक बेस्ट ऑप्शन वाटतो, बट मला थोडंसं प्लॅस्टिक द्यायचं, बघू जरा, फक्त बघून येते. आणि जर जमल्यास तर पिंपरीलाही आपण जाऊ. जर गेले तर मी तिथलं ब्लॉग करून मी तुम्हाला दाखवेन की आपल्याला वाणसाठी काय काय ऑप्शन्स वगैरे आहेत. तर इथे ना की हे छोटे कप्स वगैरे हे 50% ऑफमध्ये ठेवलेले होते. मग म्हटलं की नको, आपल्याकडे आहेत आता सध्या तरी तसं बघायला गेलं तरी. आणि डीमार्टला आलं ना की ज्या गोष्टी आपण ठरवतो त्याच्यापेक्षा 4 गोष्टी एक्स्ट्राच येतात. त्यामुळे मी ठरवलेलं की ज्या काही गोष्टी घ्यायच्या तेच घ्यायचं आणि परत रिटर्न यायचं. हळदी कुंकूसाठी वाण जरा छान वाटलं, वेगळं काही वाटलं तर घेणार होते, बट मला वेगळं असं काही दिसलेलं नाही आहे. रेग्युलर पॅटर्नमध्ये तेच वाटलं. मकर संक्रांत स्पेशल बघू आपण आता इथे. हे मला स्टीलचे वाटी पण खरंच आवडलं. आपण हेही एक ऑप्शन्स आहे, देऊ शकतो. 35 रुपयाला आहे आणि छोटे छोटे प्लेट्स पण आपण देऊ शकतो. सो तेही आठवणीत आपल्याला राहतात. हे हळदी कुंकूसाठी पण हा पण छान आहे. थोडीशी ती जुनी पद्धत आहे हळदी कुंकूची त्यासाठी, पण ठीक आहे, आपण तोही एक ऑप्शन आहे आपल्याला देऊ शकतो असं. हे मला वाट्याही खरंच खूप छान वाटल्या, क्वालिटीही छान आहे त्याची. हे हळदी कुंकूचं हेही आपण देऊ शकतो, बट ही थोडीशी जुनी पद्धत झाली, त्यामुळे आजकाल थोडं सगळ्या नवीन पद्धतीचंच वापरत आहेत. डीमार्टमध्ये तसं बघायला गेलं तर ऑप्शन्स आहेत, पण रेग्युलर आहेत. नवीन असं काही मला वेगळं असं काही थोडं दिसलेलं नाही आहे. बट म्हटलं की आपण बघू परत दुसरीकडे आणि मग नंतर आपण घेऊ. आणि येता येता मला हेही सापडलं, हेही आपण देऊ शकतो. तर हेही ऑप्शन्स आपल्याकडे आहेत सध्या. आता डीमार्ट जवळच आहे, जरी बाहेर कुठे नाही मिळालं तर आपण इथून घेऊनही जाऊ शकतो. चला आता इथेच आपण थांबूया आणि ब्लॉगचा एंड पण मी इथेच करते आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, take care and please do subscribe. Video कसा वाटला तर नक्की तेही मला कमेंट करून सांगा. And lots of love from नाईकांची सोनाली. आणि बघूया अजून आपण दुसरीकडेही मी जाणार आहे, बघते जसं मला मिळालं तसं मी तुम्हाला दाखवेनच. सो आपली एक छान फॅमिली आहे, सो मला शेअर करायलाही खरंच खूप आवडतं. हाही मला बेस्ट एक ऑप्शन वाटलं. So bye bye, take care, काळजी घ्या तोपर्यंत. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.